चला प्रशांतजी बोला.
अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं की ते बंधारे तुटण्याचं किंवा खराब होण्याचं एक कारण आहे त्यातलं अतिवृष्टी होणे. अध्यक्ष महोदय, आपलं डिपार्टमेंट संपूर्ण अतिवृष्टी नाही, महापूर आलं तरी टिकतील असेच बंधाऱ्याच्या क्वालिटीचे आपण पैसे देत असतो. म्हणून अतिवृष्टी झाली म्हणून बंधारे फुटणं हे काही मंत्री महोदयांचं उत्तर संयुक्तिक नाही. नंबर 2, त्या बंधाऱ्यांमध्ये अक्षरशः जी साईज असते मेटलची ती ओव्हर साईज, म्हणजे अक्षरशः डब्बर भरण्यात आला आहे. फक्त 20 mm ची त्याच्यामध्ये कॉन्क्रीट पाहिजे होतं. आणि तिसरं महत्वाचं मंत्री महोदय, पोरस मेटल भरण्यात आलेलं त्याच्यामध्ये, पोरस. म्हणून या सगळ्या बंधाऱ्याची तुम्हाला थर्ड पार्टी इन्स्पेक्शनच करावं लागेल. त्याच्यामध्ये कमीत कमी 33 वर्ष त्याचा एक खडा सुद्धा निघून नये अशा त्या क्वालिटीचे आपण बंधारे बनवत असतो. आणि जर असे 2-2, 5-5, 7-7 वर्षामध्ये जर बंधारे घडी घडी बनवायला लागलो तर बाकीचं काम आपल्याला करायचं आहे की नाही? म्हणून या सगळ्या बंधाऱ्याची पूर्ण इन कॅमेरा आपण चौकशी करून एका महिन्याच्या आत रिपोर्ट द्याल का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य यांनी जो या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न विचारला की बंधारा फुटला, मी फुटला असं कुठेही म्हटलं नाही. बंधाऱ्याचं अनेक वेळा आमचे जे छोटे बंधारे जलसंधारण विभागाकडून बांधण्यात येतात त्याच्या बाजूची जी माती आहे ती कुठेतरी वाहून जाते, बंधारा फुटत नाही, मग त्याची दुरुस्ती केल्या जाते आणि अशा वेळेस मग त्याची दुरुस्ती या ठिकाणी करतो. आणि स्पेसिफिक या ठिकाणी हा परभणीचा प्रश्न आहे. 17 बंधारे जे आहेत ते जिल्हा परिषदेने बांधलेले आहेत, म्हणजे पूर्ण 62 बंधारे जिल्हा परिषदेचे होते आणि 62 मधून 45 सुस्थितीत आहे.
एक तास लक्षवेधी चालू, त्यानंतर चालू करू, 1:30 पर्यंत चालू करू.
17ची जी दुरुस्ती आहे ती जिल्हा नियोजन समितीमध्ये प्रस्तावित आहे.
नाही, मी घोषणा करून जातो,
आणि म्हणून या ठिकाणी अशा बंधाऱ्याच्या संदर्भात कुठे तक्रार आली तर त्याची चौकशी विभागामार्फत होतच असते.
तुम्ही लवकर आलात. बोला बोला.
माझा प्रश्न वेगळा आणि मंत्री महोदय वेगळा उत्तर दिलं. मी हे सांगू लागलो, तक्रार वेगळी काय, ही तक्रारच सांगतोय मी तुम्हाला, मी बघून आलोय ते. त्याच्यामध्ये डब्बर आहे, त्याच्यामध्ये सिमेंटचं जे प्रमाण पाहिजे ते पूर्ण नाही, मातीचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामध्ये, सँड नाहीये, आर्टिफिशियल सँड नाही त्याच्यामध्ये.
नाही बजेट तुमच्या अर्थसंकल्पाचा पण रिपोर्टिंग घ्यायला लागेल ना आपल्याला.
म्हणून माझी विनंती मंत्री महोदय तुम्हाला आहे, प्रॉब्लेम काय, त्या बंधाऱ्याची चौकशी होऊ द्या.
मग सोमवारी दुपारी घ्यायचा का? दुपारी.
जरी DLP संपला असेल तरी आज जर मटेरियल बरोबर नसेल तर दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या.
पण तेच किती लक्ष देणार? हो, मग तेच सांगतो, जर दुपारी दाखवलं आपण तर अडचण काय?
तुम्हाला आम्ही इतकीच विनंती करतोय, त्या बंधाऱ्याची तुम्ही इन कॅमेरा चौकशी लावली पाहिजे, ती आपण लावणार का?
लक्षवेधी नंतर 1 वाजता सांगा त्यांना.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांना मी परत या ठिकाणी विनंती करतो की अशा महाराष्ट्रामध्ये आज भरपूर स्ट्रक्चर आमचे आहेत.
1 वाजता
सर्व स्ट्रक्चरची जर चौकशी करत राहिलं तर तुम्हाला काही तक्रारी जर असेल कोणत्या बंधाऱ्याच्या संदर्भात तर आपण त्या तक्रारी द्या, त्याची आम्ही चौकशी करू.
डिमांड आपण पास करून घेतो ना.
अध्यक्ष महोदय.
त्याच बाबतीत आम्ही बोलत आहोत. आपण सांगतात की स्पेसिफिकच प्रश्न आहे ना हा, 62च बंधाऱ्याच्या बाबतीत बोलत आहे मंत्री महोदय. तुम्ही का बरं दुसऱ्याला वाचवताय? तुम्हाला चौकशी करायला काय हरकत आहे? जे होईल ते होईल चौकशीमध्ये. आपण कृपया अध्यक्ष महोदय, माझी विनंती काय माहिती आहे, आम्ही बनवतो शेतकऱ्यांच्या या पाण्याकरता. तुम्ही बघा इथं रिपोर्टमध्ये आलं आहे 40% सुद्धा पाणी थांबलं नाही त्या गोष्टीमुळे. निकृष्ट दर्जाचे हे बंधारे बांधलेले आहेत, आतमध्ये डब्बर आहे, माती आहे. तुम्ही चौकशी करा, इतकं मी सांगतोय. आणि याच बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये स्पेसिफिक सांगतोय, दुसरं सांगत नाहीये. आपण चौकशी लावावी ही माझी विनंती, ती आपण लावणार का?
अध्यक्ष महोदय, परभणी जिल्हा परिषदेकडून जे 62 बंधारे बांधण्यात आले होते, अध्यक्ष महोदय मी पटलावर हे फोटो ठेवतो, त्याच्यातले 45 बंधारे सुस्थितीत आहे ज्यामध्ये पाणी थांबलेलं आहे आणि जे 17 बंधारे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नादुरुस्त आहे त्याच्या संदर्भात हे सुद्धा फोटो आमच्याकडे आहे, हे सुद्धा मी पटलावर ठेवतो अध्यक्ष महोदय. तरी सन्माननीय सदस्य म्हणत असतील तर या 17 बंधाऱ्याच्या संदर्भात चौकशी आम्ही करू अध्यक्ष महोदय.
चला पुढे जाऊया, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 4.